कधी तुम्ही हिरवे मटार अशा प्रकारे वाफून घेतले का? तर आज वाफवा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल छान अशा हिरव्या मटाऱ्यापासून कटलेट पाहणार आहोत. एवढी वेगळी पद्धत की जी कधीच तुम्ही पाहिली नसेल किंवा अशा प्रकारे कधीच तुम्ही कटलेट केले नसेल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक कपभर मी असे पातळ पोहे घेतलेले आहे. आता तुम्ही ते पातळ पोहेऐवजी जाडे पोहेसुद्धा वापरू शकता, पण जर पातळ पोहे वापरले तर ते पातळ पोहे अगदी बारीक होते किंवा त्याला जर आपण पाणी लावून ठेवलं तर असे एकदम नरम पडतात, म्हणून आपल्याला इथे बारीक पोहे वापरायचे आहे. आणि आपण जर जाड पोहे वापरत असेल तर आपल्याला ते असे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे मी पातळ पोहे घेतलेले आहे, त्याला पाणी लावलेलं आहे आणि पाण्याने लावून याला आपल्याला अशा प्रकारे 5 मिनिटे इथे साईडने ठेवून द्यायचे आहे आणि एका साईडने आपल्याला पाणी उकळीसाठी ठेवायचं आहे. तर इथे मी अशा प्रकारे पाणी उकळीला ठेवलेलं आहे, त्याच्यावर एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे मटार घालून घेणार आहे. आपल्याला हे मटार वाफून घ्यायचे आहे, उकळून घ्यायचे नाही, म्हणून आपण चाळणीवर ठेवून याला असे प्रकारे 5 ते 10 मिनटं वाफून घेणार आहे. छान अशी वाफ दाटलेली आहे आणि याच्यावर एक झाकण ठेवून मी 10 मिनटं हे मटार वाफून घेणार आहे. तर याच्यामध्येच आपल्याला 2 मिरची आणि अर्ध आल्याचा तुकडासुद्धा घालायचा आहे. मिरची व आल्याचा जो तुकडा आहे तो सुद्धा आपल्याला या वाटाण्याबरोबर वाफून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला जर तो आपण डायरेक्ट घेतला तर आपल्याला तो कच्चा लागेल, म्हणून इथे जर वाफून घेतला तर तो चवीला खूप असा चविष्ट लागेल. तर इथे बघा, छान अशी आपली वाफ दाटलेली आहे आणि आपले जे मटार आहे ते छान असे वाफून झालेले आहे. आता हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात मटार हे बाजारात येतात आणि याच मटारापासून आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवत असतो. त्याच्यात जर मटारचे कटलेट झाले तर, म्हणून आज मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आली आहे matar cutlet recipe. तर इथे बघा, छान असे मटार आपले थंड झालेले आहे आणि आता आपण एक पॉट घ्यायचा आहे आणि या पॉटमध्ये हे मटार काढून घ्यायचे आहे. पूर्ण मटार एका पॉटमध्ये काढल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्येच घालायची आहे ती हिरवी कंच अशी कोथिंबीर. कोथिंबीर आपण जेव्हा या मटारमध्ये घालून बारीक करून घेऊ तेव्हा हे कटलेट जे आहे ते खूप असे चवीला चविष्ट तर बनतात, पण हिरवे कंच बनतात, म्हणून इथे आपल्याला कोथिंबीर वापरायची आहे. तर बघा, कोथिंबीर घातल्यानंतर मी त्याला छान असं मिक्सरला फिरून घेतलं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायच्या 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या आणि तसेच आपल्याला घालायचे आहे पोहे आणि हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, मी याला मिक्सरला फिरून घेतले आणि छान इथे एक सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर थोडा जरी इम्पॉर्टंट वाटत असेल किंवा थोडा जरी तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आता बघा, जे आपण मटारचं सारण तयार केलेलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे रवा. रवा घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, तसेच हा तिखट घालायचा आहे, हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे, तसंच आपल्याला घालायचं आहे इथे एक चम्मचभर तीळ. आणि हे सगळं साहित्य घातल्यानंतर आता आपल्याला जे हे सारण आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा जो रवा आहे हा याच्यामध्ये छान असा मिक्स झाला पाहिजे. तर बघू शकता ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला हे करायचं आहे. रव्यामुळे आपले जे मटार आहे त्याचा जो चिकटावा आहे तो थोडा कमी होईल आणि आपले जे कटलेट आहे ते छान असे खुसखुशीत बनेल, म्हणून आपल्याला इथे रवा वापरायचा आहे. रवा इथे मला थोडा कमी वाटत आहे म्हणून मी आणखी याच्यात रवा टाकून घेत आहे. आणि टाकल्यानंतर आता आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे आणि साईडनं असे याला मुरत ठेवायचं आहे, कारण की याच्यामध्ये आपण रवा टाकला आहे आणि रवा हा भिजला गेला पाहिजे, म्हणून आपल्याला हे सारण तयार केल्यानंतर छान असं 5 ते 10 मिनटं आपल्याला याला मुरू द्यायचं आहे. तर आता हे जे कटलेटचं सारण आहे हे साईडने ठेवून आपण याला मुरू देऊया. तर चला आता आपण चटणीचं साहित्य पाहूया. तर आपण छान अशी कटलेटसोबत चटणी बनवणार आहोत. जी चटणी तुम्ही कधी केली नसेल किंवा कधी पाहिली नसेल अशी ही चटणी बनणार आहे. तर बघा आपल्या चटणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर एक कांदा छान असा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, लाल मिरची होती ती सुद्धा चिरून घेतलेली आहे. तशीच आपण इथे कोथिंबीर वापरणार आहोत, तसं आपल्याला इथे कढीपत्तासुद्धा लागणार आहे आणि शेंगदाणे लागणार आहे. शेंगदाण्याऐवजी आपण इथं खोबरंसुद्धा वापरू शकतो. तर आता हे सगळं साहित्य जे आहे ते आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण इथे ठेवलेली आहे गॅसवर कढई. कढई छान अशी गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं चटणीचं सगळं साहित्य. तर इथे जे आपण चटणीसाठी साहित्य वापरत आहोत ते सगळं साहित्य आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य घातल्यानंतर आपल्याला याच्यावर थोडं तेल घालायचं आहे आणि हे खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. याच्यात आपल्याला टोमॅटोसुद्धा आपल्याला सोबतच घालायचा आहे, कारण की चटणी आहे, चटणीमध्ये टोमॅटोसुद्धा छान असे भाजले गेले पाहिजे, म्हणून आपण टोमॅटोसुद्धा सोबतच घालणार आहोत. ही जी चटणी आहे ती खूप अशी चवीला चविष्ट बनते, म्हणून तुम्ही नक्की एकदा ही चटणी ट्राय करा. आणि ही जी चटणी आहे ती तुम्ही याच्या आधी कधी बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपलं जे चटणीला लागणारं साहित्य आहे ते छान असं खमंग भाजून झालेलं आहे आणि या स्टेजवर आपल्याला गॅस करायचा आहे तो बंद. आता जे चटणीचं साहित्य आहे ते थंड झालेलं आहे आणि एका पॉटमध्ये आपल्याला त्याला फिरवून घ्यायचे. तर त्याच्यासाठी मी इथे घेतला आहे मिक्सरचं पॉट आणि याच्यामध्ये आपण हे जे चटणीचं साहित्य आहे ते पूर्णतः घालून घेणार आहे. खूप चवीला चविष्ट अशी चटणी बनते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मिक्सरला आपण हे फिरवून घेऊया. तर इथे बघू शकता मिक्सरला मी छान हे फिरवून घेतलेलं आहे आणि आता एका भांड्यामध्ये आपल्याला ही चटणी काढून घ्यायची आहे. आता आपल्याला या चटणीला तडका दिला तरी चालेल आणि नाही दिला तरी ही चटणी तशीच चविष्ट होते, पण आपण थोडा तडकासुद्धा देऊन देऊया. त्याच्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे आणि कढईमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे ते तेल. तेल छान असं कळकळ गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. आता बघा आपण या चटणीमध्ये कढीपत्तासुद्धा ॲड केलेला आहे, कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे, तसेच जिरंसुद्धा आपण घातलेलं आहे. म्हणून आपण ते काहीच साहित्य याच्यामध्ये घालणार नाही, फक्त आपण थोडं मोहरी घालूया, थोडं तिखट घालूया आणि थोडं मीठ घालूया आणि गॅस बंद करून हा तडका आपल्या चटणीवर घालून घेऊया. तर इथे बघू शकता अप्रतिम अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे आणि ही चटणी आपण आपले जे कटलेट बनणार आहे त्याच्यासोबत सर्व करणार आहे. तर चला आता कटलेट बनवूया. तर इथे बघा कटलेटचं जे सारण आहे ते छान असं भिजलेलं आहे. मी इथे पूर्णतः 10 मिनटं हे कटलेटचं सारण छान असं मुरू दिलेलं आहे. आता आपल्याला थोडा रवा घ्यायचा आहे, कारण की आपल्याला जे कटलेट आहे कटलेटला असं कोटिंग हवं आहे म्हणून आपण रवा इथे वापरणार आहोत. आता थोडा रव्याचा हात घ्यायचा आणि छान असा छोटासा असा गोळा घ्यायचा, गोल करायचा आणि त्याला असं चापट असं शेप द्यायचा ते कटलेटचा. आता बघा जे कटलेट आपण बनवत आहोत ते आपल्याला एकदम पातळीने व एकदम जाडेने मध्यम असे कटलेट बनवायचे आहे आणि असे चापटसर शेप द्यायचा आहे. इथे छान असं आपलं पहिलं कटलेट तयार आहे. आता अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः जे कटलेट आहे ते बनवून घ्यायचे आहे. आपण आपल्या घरी जर कधी मुलांना जर काही वेगळं खावंसं वाटत असेल तेव्हाही हे कटलेट बनवू शकतो किंवा कोणी पाहुणे आले तेव्हाही आपण कटलेट बनवू शकतो किंवा नाश्त्यासाठी सुद्धा असे छान असे कटलेट आपण नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघा आपले पूर्ण कटलेट बनवून तयार झालेले आहे. तर इथे बघा आपण कटलेटला गोल असा शेप दिलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा याला शेप देऊ शकता. तर नक्की ट्राय करा. तर इथे बघा छान असे आपले कटलेट बनवून तयार आहे. आता आपण जे कटलेट बनवलेले आहे ते आपण तेलामध्ये छान असे तळूनसुद्धा घेऊ शकतो, पण आपण कमी तेलामध्ये नाश्ता बनवत आहोत त्याच्यामुळे आपण छान असे थोड्या तेलातच आपण याला डीप फ्राय करून घेऊया. तर इथे बघा मी एक डोशाचा तवा घेतलेला आहे आणि डोशाच्या तव्यावर थोडं तेल असं फैलून घेणार आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कढईमध्ये सुद्धा हे जे कटलेट आहे ते फ्राय करू शकता. तर इथं अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः जे कटलेट आहे ते ठेवून घ्यायचे आहे. तव्यावर ठेवल्यानंतर आता आपल्याला याच्यावर एक एक चम्मच असं तेल घालून घ्यायचं आहे आणि गॅसचा पावर जो आहे तो आपल्याला एकदम मोठाही नाही व एकदम लहानही नाही, मध्यम असा पावर ठेवायचा आहे. आणि हे जे आपले कटलेट आहे ते छान आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला एका साईडनं पूर्णतः हे शिजू द्यायचे आहे आणि शिजल्यानंतर दुसऱ्या साईडनं आपल्याला याला परतून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला याला परतून घ्यायचे आहे. छान असे हे कटलेट बनतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर आपल्याला हे कटलेट छान असे याच्यावर शिजून घ्यायचे आहे. आपण या कटलेटमध्ये रवा वापरला आहे, त्या कारणाने रवा शिजायला वेळ लागतो, म्हणून आपण जे कटलेट आहे ते छान अशा शिजून घेणार आहे. आपल्याला एका साईडने याला खमंग असं शिजू द्यायचं आहे आणि नंतर याला परतून घ्यायचे आहे. तर मी थोडे शिजल्यानंतर याला एक वेळा परतून घेतलेला आहे आणि नंतर आता पूर्णतः छान असे एका बाजूला शिजल्यानंतरच याला मी परतून घेणार आहे. तुम्ही याआधी अशा प्रकारचे कटलेट घरी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. मी एक महिन्याच्या आधी मिठावर कधी तुम्ही जाडे पोहे टाकले का हा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर असा प्रतिसाद मला दिलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. छान असा रिस्पॉन्स त्या व्हिडिओला भेटलेला आहे, म्हणजेच तो व्हिडिओ माझा व्हायरल गेलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी ज्यांना ॲसिडिटी आहे किंवा जे तेलकट वगैरे काही खाऊ शकत नाही त्यांच्यासाठी मिठावर भाजलेले पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे.
आणि तो व्हिडिओ तुम्ही खूप असा आवडीने पाहिलेला आहे किंवा खूप तुम्ही त्यांना छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे, म्हणून तो व्हिडिओ तुम्हीसुद्धा जाऊन पाहू शकता जर पाहिला नसेल तर. आणि त्याच व्हिडिओसारखा मला सगळ्या व्हिडिओला छान असा रिस्पॉन्स देत जा. आणि बघू शकता इथे छान असे खमंग आपले कटलेट बनून तयार झालेले आहे. आता आपण हे कटलेट एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप चवीला चविष्ट असे हे कटलेट बनतात, नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता छान असे कटलेट आपले बनून तयार आहे. आजची मटारची कटलेट ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तसेच मी बनवलेली ही चटणीसुद्धा कशी वाटली ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी जर थोडा जरी इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करा आणि एक कमेंट करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.